हालेलुया. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. अं, या सिस्टरांची साक्ष आहे. यांचं नाव दिव्या सिस्टर आहे. ह्या माझ्यासोबत आणि अश्विनी सिस्टर आमच्यासोबतच जॉब करतात. अश्विनी सिस्टरांनी त्यांना देवाविषयी आपली सुवार्ता सांगितली आणि त्यांना म्हणले तू चर्चला चल. आणि मागच्या काही दिवसापूर्वी त्या त्यांना इथं चर्चमध्ये घेऊन आले आणि त्यांना विचारलं तुम्हाला काही प्रार्थना वगैरे करून घ्यायची असेल तर पर प्रार्थना करून घ्या. आम्ही दोघींनी तिला विचारलं तर ती म्हणे माझ्या एक्झामसाठी प्रेयर करायची आहे. आणि तिचा प्रॉब्लेम असा होता की ती थर्ड इयरला होती आणि अं, तिचं ज्यावेळेस एक्झाम होती त्यावेळेस तिला डेंग्यू वगैरे पॉझिटिव्ह आली आणि तिला ते एक्झाम देता नाही आली. तिची एक्झाम कॅन्सल, म्हणजे तिने एक्झाम दिलीच नाही, ती बॅक गेली एक वर्ष. आणि एक वर्ष बॅक गेल्यावर तिला नंतर जे काही क्लासेस असतात ती जी एन एम करती, थर्ड इयरचे तिचे एक्झाम होते. आणि एक्झामच्या वेळेस तिला असं झालं की अ, तिचे जे काही वन इयर बॅक गेलं मग पूर्ण तिचे क्लासेस स्टॉप, सगळं स्टॉप. परत तिच्या एकटीसाठी कोणी क्लास घेणार नाही किंवा काही नाही. आणि ती जॉबला पण तिला ठेवलं तिथं हॉस्पिटलमध्ये, तिला जॉब करून प्लस स्टडी करायचा होता थर्ड इयरचा. आणि ती अभ्यास करत होती आणि ती म्हणली की माझ्यासाठी प्रार्थना करायला पास्टरांना सांगा. आणि मग तिने पास्टरांकडे इथं चर्चमध्ये आली मागच्या वेळेस दोन तीन महिन्यापूर्वी आणि पास्टरांकडून तिने प्रेयर करून घेतली तिच्या स्टडीसाठी आणि तिने एक्झाम ती दिली आणि ती उत्तमरित्या चांगल्या मार्काने ती पास झाली. म्हणून सगळा गौरव देण्यासाठी ती कालपासून आज इथं चर्चमध्ये उभी आहे ती. जस.